मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी पगारात बंपर वाढ, तर महागाई भत्ता शून्य. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चला तर करूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी कोणती आहे? बातमी कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू आहे? ब्रेकिंग न्यूज आहे, पगार आणि पेन्शन मध्ये भरगच्च वाढ. उपरोक्त माहितीच्या आधारे संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर करूया आजच्या आनंददायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. पगारात घस घवघवीत यश म्हणजे पगारात बंपर वाढ होणार. आता महागाई भत्ता म्हणजे डीए होणार शून्य. कर्मचाऱ्यावर होणार मोठा परिणाम. सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली असून यामुळे वेतनात मोठ्या बदलाचे संकेत मिळालेले आहेत. नवीन फॉर्म्युले नवीन फॉर्म्युल्यानुसार वेतनात घवघवीत यश किंवा बंपर वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आहे आली आहे. तर डीए मधील बदल मात्र कर्मचाऱ्यांना धक्का देऊ शकतो. सरकारने लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंद वार्ता दिली आहे. नुकत्याच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे आणि त्यामुळे याचा अर्थ असा होतो की येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन यामध्ये बदल दिसून येणार आहेत. फिटमेंट फॅक्टर वरून पगारात वाढ. पगारात वाढ करणारा महत्त्वाचा घटक हा आहे फिटमेंट फॅक्टर. त्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. प्रत्येक वेतन आयोगानुसार यंदा फिटमेंट फॅक्टर पगार निश्चित करण्यासाठी महत्वाची भूमिका बजावणार आहे. अहवालानुसार यावेळी फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट आठ ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान असणार आहे. अंदाजानुसार जर एक पॉईंट आठ फिटमेंट फॅक्टर लागू केला झाला तर कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून बत्तीस हजार चारशे होऊ शकतात. अर्थात पगारात मधील ही वाढ ऐंशी टक्के होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सध्या कारकून आणि इतर संबंधित कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के D A, house rent allowance एकूण एकोणतीस हजार पगार मिळत आहे. तर डीए रिसेट होऊन शून्य झाल्यास मूळ वेतन पुन्हा वाढणार आहे. नवीन मूळ वेतन वाढल्याने वाहन भत्ता, प्रवास भत्ता आणि पेन्शन त्या आधारे आता निश्चित होणार आहे. नवा वेतन आयोगाच्या शिफारसीमुळे शिफारसी केवळ नोकरदार वर्गापुरत्याच मर्यादित नसून पेन्शनरची निवृत्ती रक्कम नवीन वेतनाच्या द्वारे किंवा आधारे पुन्हा नव्याने मांडण्यात येणार आहे. म्हणजे जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होणार आहे. डीए कमी झाला याचा अर्थ असा नाही की कर्मचाऱ्यांचे वेतन कमी झाले. याचा अर्थ असा आहे की जी रक्कम पहिले स्वतंत्रपणे डीएच्या स्वरूपात म्हणजे महागाई भत्त्याच्या स्वरूपात मिळत होती ती रक्कम आता मूळ वेतनात जमा होणार असल्याने मूळ वेतन वाढणार आहे आणि त्यामुळे दरमहा वेतन रचना अधिक मजबूत होईल आणि भविष्यातील पगार वाढ, निवृत्ती वेतनातही वाढ होणार आहे. आणि डीए हा शून्य झाला तरीही सुद्धा कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये बंपर वाढ होईल. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.